नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. बघा, 2024 म्हणजे आता नवीन वर्ष सुरू होणार आहे आणि नवीन वर्षाच्या जाहिराती येण्यासाठी सुरुवात झालेल्या आहेत. म्हणजे MPSCची जी जाहिरात आहे, दिवाळीमध्ये एक टेंटेटिव्ह शेड्यूल आलेलं होतं, त्या शेड्यूलनुसार 2024च्या ज्या काही जाहिराती आहेत ते येण्यासाठी सुरुवात झालेली आहे. म्हणजेच आत्ताच जर रिसेंटली बघितलं तर राज्यसेवेची जाहिरात आलेली आहे, म्हणजे state service exam, gazetted exam. मग आता ही राज्यसेवा परीक्षा काय, फार विद्यार्थ्यांच्या मनामध्ये गोंधळ आहे. काल एका मुलीने SMS केला, सर माझं YCMमधून BCom झाला आहे, मला ती परीक्षा देता येईल का? बघा किती म्हणजे वाईट आहे. आणि चला काही हरकत नाही, माहिती नाही म्हणून तर माहिती देणं गरजेचं आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्यवस्थित तुम्हाला कळेल ही परीक्षा कोणाला देता येते, काय देता येते, सगळी चर्चा आपल्याला करायची आहे. थोडा व्हिडिओ मोठा आहे परंतु डिटेलमध्ये चर्चा करायची आहे, त्यानंतर तुम्ही अर्ज बिनधास्त करू शकता. बघा, ही राज्यसेवेची जाहिरात आलेली आहे, त्याच्यामध्ये एकूण पदं वगैरे कोणते कोणते आहे, काय आहे, त्याच्यावरती आपल्याला चर्चाही करायची आहे. शेड्यूलमध्ये सांगितल्याप्रमाणे डिसेंबरमध्ये जाहिरातील सांगितलेलं होतं आणि एप्रिलमध्ये परीक्षा होईल, तर सेम तशा कंडिशनने परीक्षा होणार आहे. तर बघू आपण, हे बघा बोर्डवरती तुम्हाला दिसत असेल ते म्हणजे काय, तर पूर्व परीक्षा राज्यसेवा. इथे बघा, महाराष्ट्र राजपत्रित नागरी सेवा संयुक्त पूर्व परीक्षा 2024. आता ही संयुक्त पूर्व परीक्षा होणार आहे आणि 2025 पासून डिस्क्रिप्टिव्ह होणार आहे, म्हणजे लिखाण होणार आहे. आता 2024 मध्ये अजून लिखाण नाही, राज्यसेवेची ही पूर्व परीक्षा होणार आहे. तर बघा याच्यामध्ये ही 28 एप्रिल 2024ला याची पूर्व परीक्षा आहे. 28 एप्रिल 2024ला एकूण 37 केंद्रांवरती ही परीक्षा होणार आहे. मग आता बघा, हे तीन जे परीक्षा आहे त्यांना एकत्र केले म्हणून याला संयुक्त परीक्षा म्हणतात, संयुक्त. तर याच्यामध्ये बघा, ही आपली राज्यसेवा, ही आपली जी जुनी राज्यसेवा आहे ती 205 पदं, मृदा व जलसंधारण विभाग, महाराष्ट्र स्थापत्य अभियांत्रिकी सेवा MES, Maharashtra engineering services 26 पदे आणि महसूल व वन विभाग, महाराष्ट्र वनसेवा. बघा ही जी आपली फॉरेस्ट RFO वगैरे जी परीक्षा होती ना, ती परीक्षा 43 पदे. तर बघा असे एकूण मिळून 274 पदांची ही काय होणार आहे, पूर्व परीक्षा होणार आहे. किती, तर 274 पदांची ही पूर्व परीक्षा होणार आहे. तर पदं वाढण्याची शक्यता आहे, ते बघू पुढच्या पुढे. तर अशा पद्धतीची काय आहे राज्यसेवा, तिघांची पूर्व परीक्षा सारखी, तिघांची पूर्व परीक्षा सारखी, मात्र मुख्य परीक्षा वेगळी, हे लक्षात ठेवा. पूर्व परीक्षा सारखी, मुख्य परीक्षा वेगळी. कॉमन आहे, ज्यांचं ग्रॅज्युएशन झालेलं आहे कोणत्याही डिग्रीमध्ये, कोणत्याही याच्यामध्ये ग्रॅज्युएशन झालेलं आहे, YCM असो किंवा शेवटच्या वर्षाला असताना तुम्हाला ही राज्यसेवेची परीक्षा देता येईल. ही परीक्षा राज्यसेवेची, कळालं? अशा पद्धतीने ही राज्यसेवेची परीक्षा आहे. त्यानंतर बघू इथे अर्ज वगैरे करण्याची जी तारीख वगैरे आहे, कोणती कोणती तारीख आहे ती बघू आपण. अर्ज करण्याची तारीख बघा इथे अर्ज सादर करण्याचा कालावधी 25 जानेवारीपर्यंत कालावधी आहे अर्ज सादर करण्याचा, 25 जानेवारीपर्यंत, आणि 5 जानेवारीपासून सुरुवात होणार आहे. 5 जानेवारीपासून सुरुवात, तर 25 जानेवारीपर्यंत तुम्ही अर्ज करू शकता. अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे. खालचं वाचण्यामध्ये आपल्याकडे वेळ नाही आणि काही तथ्य पण नाही ते वाचण्यामध्ये, फक्त शेवटची तारीख लक्षात ठेवा. कुणाकुणाला परीक्षा देते तुम्हाला सांगितले. राज्यसेवा मुख्य परीक्षा, हे मुख्य परीक्षेची तारीख वगैरे दिलेली इथे, ते बघू नका. आधी पूर्व परीक्षा क्रॅक करणं गरजेचं आहे. ज्यांच्याकडे डिग्री असेल, एनी डिग्री किंवा लास्ट इयरला असताना तुम्ही परीक्षा देऊ शकतात. कोणती, तर ही परीक्षा देऊ शकतात तुम्ही. कोणती, ही सामान्य प्रशासन राज्यसेवा, ही इंजिनिअरिंगची आहे, MES Maharashtra engineering service, त्यासाठी तुमचं इंजिनिअरिंग झालेलं पाहिजे, त्यांना देता येईल, बाकीच्यांना देता येणार नाही. नंतर महाराष्ट्र वनसेवा फॉरेस्टची परीक्षा आहे. या फॉरेस्टच्या परीक्षेसाठी तुमच्याकडे इंजिनिअरिंग पण पाहिजे, तुमच्याकडे बॉटनीची डिग्री पाहिजे, MScची डिग्री पाहिजे, तशा विद्यार्थ्यांनाही परीक्षा देता येईल. मात्र ही राज्यसेवेची परीक्षा जी आहे 205 पदांसाठीची, ही परीक्षा ही कुणाला पण देता येईल, ज्यांची डिग्री आहे त्यांना ही परीक्षा देता येईल. समजलं? तर अशा पद्धतीची ही परीक्षा आहे. नंतर बघू की याच्यामध्ये कोणते कोणते पद आहे. आपलं जे सामान्य बघितलेलं आपण त्या सामान्यमध्ये कोणते कोणते पद आहे ते बघू. बाकी सगळी कॉमन गोष्ट आहे, ती कॉमन गोष्ट आपल्याला बघायचं नाही. वय वगैरे काय आहे, त्यानंतर कोणत्या कोणत्या ह्या काही आपल्याला ह्या काही गोष्टी त्याच्यामध्ये बघायच्या नाही. एक सामान्य बघू आपण की यांच्यामध्ये कोणते कोणते पद वगैरे आहे. जसं राज्यसेवेचं आपण बघितलेलं मित्रांनो, राज्यसेवेमध्ये कोणते कोणते पद असतात, तर डेप्युटी कलेक्टर, तहसीलदार, त्यानंतर DYSP, नंतर DYCEO, BDO, STO, हे जे पदं काही आहे ते राज्यसेवेमध्ये पदं असतात. ते पदं बघू आपण कोणते कोणते पदं आहे ते एक थोडक्यामध्ये. अर्ज करण्याची शेवटची तारीख हे रक्कम आहे, म्हणजे परीक्षा फॉर्म 544 ओपनसाठी आणि कॅटेगरीसाठी 344 रुपये. IBPS TCSपेक्षा कमी याचे पैसे असतात IBPS TCSपेक्षा. ओके, तर आपण पदं बघू याच्यामध्ये कोणते कोणते पद आहे. बघा, हे जे सामान्य आहे ते सामान्य पदं बघू आपण. सामान्य कोणते कोणते आहे ते: उपमुख्य कार्यकारी अधिकारी, गटविकास अधिकारी, सहाय्यक संचालक महाराष्ट्र वित्त व लेखा, सहाय्यक आयुक्त प्रकल्प अधिकारी, हे कॉमन बघतोय आपण, जे कुणालाही एनी डिग्रीवाल्यांना भरता येईल. उद्योग उपसंचालक, सहाय्यक कामगार आयुक्त, त्यानंतर मंत्रालयीन विभागातील कक्ष अधिकारी, सहाय्यक गटविकास अधिकारी, सहाय्यक आयुक्त राज्य उत्पादन शुल्क, कौशल्य विकास रोजगार उद्योग मार्गदर्शक अधिकारी, सरकारी कामगार अधिकारी, सहाय्यक प्रकल्प अधिकारी, निरीक्षक अधिकारी. ओके, हे जे आहे एवढे पद याच्यामध्ये आहे कॉमनमध्ये.
अर्ज करण्याची शेवटची तारीख महत्त्वाची आहे राज्यसेवा. आणखी जी कंबाईन बी, कंबाईन सी आणि AVI आहे त्यांची जाहिरात येणार आहे फेब्रुवारी महिन्यामध्ये, त्यांची जाहिरात ही येणार आहे. आता सध्या ही राज्यसेवेची जाहिरात आलेली आहे. अर्ज तुम्ही 5 तारखेपासून करू शकता. तुम्हाला काही शंका कुशंका असेल तर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही विचारू शकता, तिथे व्हॉट्सअप क्रमांक पण दिलेला आहे. आणि त्यानंतर ही जी जाहिरात डिटेलमध्ये आहे ती आपल्या चॅनलला टाकलेली आहे, Telegram चॅनलला आणि व्हॉट्सअप चॅनलला सुद्धा आहे. त्यांची लिंक कमेंट बॉक्समध्ये दिलेली आहे, डिस्क्रिप्शनमध्ये त्यांची लिंक दिलेली आहे, तिथून तुम्ही ती जाहिरात संपूर्ण बघू शकता आणि अर्ज करू शकता. तरी काही शंका कुशंका असेल व्हॉट्सअपचा क्रमांक आहे, कॉल करू शकता, फोन करू शकता, कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. सगळे शंकेचं तुमचं निरसन केलं जाईल. धन्यवाद.